हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोबीचा पराठा बनवणार आहोत. चला तर मग बघूया खुसखुशीत असा कोबीचा पराठा कसा बनवायचा तो. येथे मी कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे आणि जिरं तडतडल्यावर मी कांदा टाकत आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा कोबीचा पराठा बनवण्यासाठी आपण येथे कुठलंही वेगळं असं काही वापरलेलं नाही. घरच्या घरी जे साहित्य आहे त्यातच हा पराठा बनवणार आहोत. पण कोबीला एक जो उग्र वास येतो, हा प ह्या पराठ्यामध्ये कोबीला तसा उग्र वास येत नाही आणि पराठा हा खुसखुशीत होतो. ज्या पद्धतीने आपण हा पराठा बनवणार आहोत त्या पद्धतीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने असं मी सांगितलेलं आहे. आता इथे मी एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि तो हातावर क्रश करून या कांद्यामध्ये टाकला आहे. परत थोडा कांदा परतून घेतला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता येथे एक चमचा हळद, अर्धा चमचा किंवा पाव चमचा टाकली तुमच्या अंदाजानुसार, जसा तुम्ही कांदा घेणार आहे त्या ह्याच्याने घ्या. माझा मी कोबी जरा जास्त बनवणार आहे त्यामुळे मी इथे एक छोटा चमचा हळद घेतली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, आपला जो घरचा मसाला असतो तो, धने जिरे पावडर हे टाकून कांदा व्यवस्थित परतून घेतला आहे. आता मी येथे कोबी टाकत आहे. हा फ्रेंड्स, हा कोबी मी मिक्सरमध्ये बारीक, अगदी म्हणजे बारीक असा नाही पण असा थोडाफार मिक्सरवरती लावून घेऊन तो बारीक केलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल इथे कोबी मी एकदम बारीक नाही करून घेतलेला आहे. जसा आपण चाकूने जसा अगदी बारीक कापतो त्या पद्धतीनेच इथे मी मिक्सरमध्ये कोबी बारीक करून घेतला आहे. आणि हे जे मी हलवते आहे मिश्रण, हे अगदी फास्ट गॅसवर हलवत आहे. तुम्ही यासाठी कमी गॅस करूच नका, कारण नाहीतर तो कोबीला पाणी सुटतं. त्यामुळे हे सगळं मिश्रण मी फास्ट गॅसवर भाजून घेतलं आहे. आणि हे मिश्रण एकदम थंड झाल्यानंतरच मी ह्याच्यात एक चमचा मीठ टाकत आहे. मीठसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण मी हलवून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण कोबी याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता बघा, मी इथे पराठा बनवणार आहे. या पराठा बनवण्यासाठी मी येथे जे पीठ मळलेलं आहे ते सुद्धा अगदी सैलसर नाही मळलेलं आहे, थोडं घट्टच पीठ मळलेलं आहे, त्यामुळे पराठा फाटत नाही. आणि हा असा उलट्या हाताने पीठ पिठाचा उंडा करून घेतला आहे. नंतर उंडा सरळ करून त्यामध्ये असा तो ते मिश्रण भरत आहे. त्याच्यानंतर अंगठ्याने दाबून दाबून मिश्रण आतमध्ये घातल्यानंतर असा उंडा तयार करून घेत आहे. हा उंडा तयार केल्यामुळे काय होतं की कोबी बाहेर येत नाही, म्हणजे कोबी फाट पराठा फाटत नाही. आणि अशा पद्धतीने उंडा तयार केला क करून घेतल्यानंतर तो पिठामध्ये घो घोळवून आता त्याचा पराठा लाटत आहे.
अशा तऱ्हेने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे की मी पराठ्याच्या कडा अंगठ्याने कशा दाबून घेत आहे. आणि आता पराठा आपण लाटूया. हा पराठा जास्त पातळ नाही लाटायचा आणि अगदीसुद्धा ग जाडसुद्धा नाही लाटायचा, मध्यम पद्धतीचा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि पिठी लावल्यानंतर बघा पराठा कसा व्यवस्थित सरकतो आहे. आता आपला हा पराठा तयार झालेला आहे. ही बाजूची जी पिठी दिसते ती आपण आता काढून घेऊया हाताने आणि पराठा तव्यामध्ये टाकून घेऊया. तव्याला सर्वप्रथम मी तेल लावून घेतलं आहे आणि नंतर पराठा टाकला आहे. आता आपण हा पराठा गॅस थोडासा मध्यम करून पराठा शे एका बाजूने शेकल्यानंतर तो दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया आणि प पुन्हा एकदा पराठा परतल्यानंतर बाजूने तेल सोडूया. आता ही मागची बाजू व्यवस्थित शेकून घेतल्यानंतर आपण आता पुन्हा जे आपला थोडंसं तेल जे राहिलेलं दिसतंय तुम्हाला जिथे न लावलेलं आहे तिथे पुन्हा तेल लावून घेऊया. मी येथे पराठ्याला पहिल्यांदा तेल प तूप लावलेलं नाही आहे. माझा पराठा पूर्णपणे बनवून झाल्यानंतरच मी तूप लावलेलं आहे, त्यामुळे पराठा अतिशय सुंदर लागतो. हा पराठा आपण कशाबरोबरही खाऊ शकतो, जसं की सॉसबरोबर. हा पराठा नुसतासुद्धा छान लागतो, चहाबरोबर खाऊ शकतो किंवा दह्याबरोबर खाऊ शकतो. बघा किती सुंदर पराठा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला इथे आणखीन एक पराठा तयार करून दाखवत आहे. जसं मी मगाशी उंडा तयार करून घेतला आहे त्याच पद्धतीचा मी इथे परत एकदा उंडा तयार करून घेतला आहे. अंगठ्याने कोबीचं जे सारण आहे ते दाबून घेतलं आहे आणि हा उंडा तयार करून घेते आहे. अगदी ही सोपी पद्धत आहे उंडा. एकदा तुम्ही उंडा तयार केल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच कळेल की उंडा कसा तयार करायचा ते. आता हा उंडा तयार केल्यानंतर मगासारखंच आपण पिठामध्ये घोळवून घेऊया आणि पराठा लाटून घेऊया. पराठा लाटण्यापूर्वी पुन्हा अंगठ्याने बाजूच्या कडा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण हे सर्व बाजूने पसरत पसरतं. नाहीतर कडा दाबल्या नाही तर एका बाजूने सारण राहतं आणि एका बाजूने चपातीसारखं लागतं. हे बघा, अशा तऱ्हेने हे कडा दाबल्यानंतर थोडी पिठी टाकून आपण हा पराठा सैलसर लाटून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, हा पराठा मध्यमच करा, नाहीतर मग पराठा अति एकदम बारीक केल्यानंतर तो छान लागत नाही आणि जाड केल्यानंतर सुद्धा तो छान लागत नाही. आणि उरलेली पिठी असते ती हाताने काढून घ्यायची आहे. पराठा हा फुटतसुद्धा नाही बघा, एकदम छान पद्धतीचा झाला आहे. मगासारखाच येथे आपण हा पराठासुद्धा भाजून घेऊया.
अशा पद्धतीने पराठा तयार करून घेतल्यानंतर बघा पराठ्याला पाणीसुद्धा सुटत नाही आहे आणि हा पराठा अतिशय खुसखुशीत होऊन त्याचा उग्र वाससुद्धा येत नाही आहे. आमच्या इथे घरे घरात हीच याच पद्धतीने पराठा बनवला जातो आणि हा पराठा सगळ्यांना आवडतो. सगळे सगळेच जण म्हणतात की कोबीचा पराठा कोबीचा पराठा करूया वगैरे असे. आणि तुम्हीसुद्धा हा पराठा करून बघा, तुम्हालासुद्धा तो घ तुमच्या घरीसुद्धा नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर माझी ही पराठा बनवण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बघा किती छान भाजलेला आहे हा पराठा आणि तूप लावल्यानंतर तर अतिशय सुंदर लागतो हा खायला. आणि सर्व बाजूने असा तुम्ही भाजून घ्या आणि अतिशय सुंदर असे हे पराठे तुम्हीसुद्धा नक्की खा आणि खाताना माझी आठवण नक्की काढा. आता आपण हा पराठा शेकला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि मी आता हे वरून तूप लावत आहे आणि तूप असं तव्याने उलटण्याने पसरून घेतल्यानंतर एका डिशमध्ये काढत आहे. बघा किती सुंदर हा पराठा दिसतो आहे आणि या परा या पराठ्याला तुम्ही नक्की करून बघा. Thank you.